जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करीत आहोत. कारण नंदुरबार जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान घरकुल योजना ही मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे आणि एका बाजूला विटांचे दर एवढे वाढून गेले तर खूप त्याला सामान्य माणूस घेऊ शकत नाही. तर हे विटांचे दर कमी करण्यात यावे ही आमची मागणी आहे व जे शहादा व तळोदा तालुक्यात वीटभट्टी अवैध आहेत ते बंद करण्यात यावे आणि जे वीट मालकांना संरक्षण देणारे अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. कारण आम्ही पत्रव्यवहार वेळोवेळ देतो, अर्ज देतो, तरी पण हे जबाबदार अधिकारी कुठलीही कारवाई करत नाही. कारवाई का करत नाही आणि कशासाठी यांना संरक्षण देत आहे हा प्रश्न आम्हाला पडतोय. कुठेतरी तलाठी, मंडळ अधिकारी हे वीट भट्टी मालकांकडून हप्ते घेत असेल आणि स्वतः वीट मालक सांगतो, अरे हम तो हप्ते देते, तलाठी मॅडम आते, तलाठी सर्कल आते, अधिकारी आते, सबको देते, तो हम तो रितसर पैसे दे रहे तो हम क्यों बंद करे. ही भाषा अ, हे कुंभार समाज जे वीट भट्टी मालक आहेत ते वापरतायत. तर आम्हाला असं निदर्शनात येत आहे, जर अधिकारी त्यांना पाठीशी घालून चालवू देत आहेत, या यांनी कुठलीही रॉयल्टी नाही भरत, उलट अधिकारी सांगतात आम्ही सांभाळून घेतोय, तुम्ही चालू द्या, ही भाषा अधिकारी लोक वापरतायत. तर अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे हीच मागणी आमची आहे शासनाला. जर आम्हाला इथं आता न्याय नाही भेटणार तर आमचे पुढचे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे राहणार आहे. जय आदिवासी, जय भील प्रदेश.